नमस्कार मित्रांनो, आजची जी कथा आहे ती आपल्या चॅनलवरच्या सत्यवान नावाच्या एका वाचक मित्राने पाठवलेली त्याच्या आयुष्यात घडलेली एक सत्य घटना आहे आणि ती घटना मी त्यांच्या शब्दामध्ये तुमच्यासमोर सादर करत आहे. नमस्कार, माझं नाव सत्यवान, व्यवसायानं मी एक ड्रायव्हर आहे आणि आज मी तुम्हाला जी घटना सांगणार आहे ती घटना साधारणतः दोन वर्षापूर्वी माझ्यासोबत घडलेली होती. खरं तर ड्रायव्हिंगचा व्यवसाय मी जवळजवळ गेली पंधरा वर्ष झालं करतो. मी बऱ्याच प्रकारच्या वेगवेगळ्या गाड्यांवर ड्रायव्हिंगचं काम केलं आहे, जसं की तुम्ही ट्रक म्हणा, बस म्हणा किंवा छोट्या छोट्या कार असू द्या. आणि ज्यावेळी मी ट्रकवर ड्रायव्हर म्हणून काम करत होतो त्यावेळी मी बऱ्याच वेळा रात्री अपरात्री भरपूर लांबचा प्रवास केलेला आहे, पण मला कधीच कोणताच विचित्र किंवा भुताटकीचा अनुभव कधीच आला नाही. पण मागच्याच दोन वर्षापूर्वी माझ्या आयुष्यामध्ये मला पहिल्यांदाच एक खूपच भयानक अनुभव आला. आता मी तुम्हाला माझ्यासोबत काय घडलं होतं ते एकदम सविस्तरपणे सांगतो. मित्रांनो, मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की मी बऱ्याच प्रकारच्या गाड्यांवर ड्रायव्हरचं काम केलेलं होतं, पण मागच्या तीन वर्षापासून मी एका प्रायव्हेट बसमध्ये ड्रायव्हरचं काम करायला लागलो. तसा मी मूळतः सातारा जिल्ह्यातला, माझं गाव म्हणजे एक खेडेगाव. आता आमची जी बस होती ती होती सतरा सीटर. ती माझ्या गावातल्याच एका माणसाची होती. त्या बसमध्ये माझ्यासोबत रवी नावाचा एक क्लीनर पण होता. तो दिवस मला अजून पण चांगला आठवतो आहे. त्या दिवशी सकाळी मला आमच्या मालकांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की एक तेरा चौदा माणसं आहेत, त्यांना घेऊन देवदर्शनासाठी जायचं. तसं मी ठीक आहे म्हणालो, कारण ते माझं रोजचंच काम होतं. आता आमच्या गावापासूनच एक पन्नास साठ किलोमीटरच्या अंतरावर मोठी डोंगर रांग लागायची आणि त्या ठिकाणी एक देवीचं मंदिर होतं आणि माझ्या बसमध्ये जे पॅसेंजर होते त्यांना त्याच देवीच्या दर्शनाला जायचं होतं. आता ते ठिकाण, ते मंदिर कोणतं होतं याचा मी इथं उघडपणे उल्लेख नाही करणार, कारण कोणत्याही जागेची बदनामी करण्याचा माझा मुळीच उद्देश नाही. तर आता मालकानं फोन केल्यामुळं मी लगेचच तयार होऊन रवीसोबत आमच्या बसमध्ये गेलो आणि लगेच बस स्टार्ट करून मी साताऱ्याला गेलो. साताऱ्यामध्ये एका चौकात ती तेरा चौदा माणसं आमच्या बसमध्ये बसली आणि त्यांना घेऊन मी पुन्हा त्या मंदिराकडचा रस्ता कापायला लागलो. दिवसाची दहा साडेदहाची वेळ होती. एकदम प्रसन्न वातावरण होतं. आता पन्नास साठ किलोमीटरचा प्रवास म्हणजे साधारणतः एक दीड ते दोन तासाचा प्रवास. तसा तो एका तासाभराचाच प्रवास होता, पण अधूनमधून रस्ता थोडासा खराब होता आणि मधूनच थोडासा डोंगराळ रस्ता पण होता. त्यामुळं मी बेताच्याच वेगानं पुढं चाललेलो होतो. आता आमची बस जशी साताऱ्यातून बाहेर पडली तसं रवीनं सगळ्या माणसांचे पैसे घेतले आणि त्यानंतर तो पुन्हा माझ्या बाजूच्या सीटवर येऊन बसला. साधारणतः एक दीड ते दोन तासामध्ये आम्ही त्या देवीच्या मंदिराच्या पायथ्याजवळ पोचलो. तिथून पुढचा प्रवास मात्र त्या लोकांना चालतच करावा लागणार होता. त्यानंतर ते सगळेजण देवीच्या दर्शनासाठी वरती मंदिराकडे गेले. मी आणि रवी आता निवांतच थांबणार होतो, कारण त्या सगळ्या लोकांना देवीचं दर्शन घेऊन परत यायला चांगला तीन चार तासाचा तरी वेळ लागणार होता.
त्यानंतर मी आणि रवी आम्ही दोघेजण बसमध्येच बसून जेवलो आणि त्यानंतर आम्ही दोघं बसमध्येच झोपलो. आमच्या दोघांना पण एकदम चांगली झोप लागली आणि साधारणतः मला वाटतं चार साडेचार वाजता आम्हाला बसचा दरवाजा कुणीतरी वाजवतंय असा आवाज आला. आम्ही दरवाजा खोलला तर ते सकाळचेच पॅसेंजर आता परत जायला आलेले होते. ते आता पटापट बसमध्ये येऊन बसले. मी पण पटकन माझ्या पिशवीतली बॉटल काढून माझा चेहरा धुतला, जेणेकरून माझ्या डोळ्यातली झोप जावी हाच त्याच्या मागचा उद्देश होता. आणि सगळे पॅसेंजर येऊन बसमध्ये बसल्यानंतर मी पुन्हा माझी बस स्टार्ट केली आणि मी त्या मंदिराच्या बाजूच्या हायवेने पुन्हा साताऱ्याकडे निघालो. पण मला वाटतं त्या मंदिरापासून एक पाच दहा मिनिटाचंच अंतर पुढं गेलो असेल तसं अचानक आमच्या बसचं टायर पंक्चर झालं. तसं मी माझी बस एका बाजूला घेतली आणि गाडी थांबवली. तसं मी त्या सगळ्या पॅसेंजरला सांगितलं की बसचा टायर पंक्चर झाला आहे, थोड्याच वेळात आम्ही टायर बदलतो. त्यानंतर मी आणि रवी बसमधून खाली उतरलो आणि आम्ही बसच्या आजूबाजूला फिरून कोणता टायर पंक्चर झाला आहे ते बघायला लागलो. त्यावेळी माझ्या लक्षात आलं की बसचा डाव्या बाजूचा पुढचा टायर पंक्चर झालेला होता. तसं मी रवीला बसच्या डिक्कीमध्ये ठेवलेला स्टेपनीचा जो एक्स्ट्रा टायर असतो तो काढायला सांगितलं. तसं रवीनं मला आठवण करून दिली की परवा दिवशीच त्यांनी स्टेपनीचा टायर बदललेला होता आणि जो गाडीचा पहिला टायर होता तो टायर पंक्चर काढून मालकाच्या घरीच ठेवलेला होता. तसं मी डोक्याला हातच मारून घेतला, कारण आता आमच्याजवळ स्टेपनीचा टायर शिल्लक नव्हता आणि जो एक टायर होता तो मालकाच्या घरी होता. वेळ पण खूप झालेला होता. मी घड्याळामध्ये बघितलं तर पाच वाजून गेलेले होते. मी आता लगेच माझ्या मालकाला फोन केला आणि त्यांना टायर घेऊन यायला सांगितलं. आता मालक येईपर्यंत मी आणि रवी पुन्हा बसमध्ये जाऊन बसलो. साधारणतः साडेसहा वाजता मालक एका मुलासोबत टायर घेऊन आले आणि त्यानंतर आम्ही तो टायर बदलला आणि संध्याकाळी सात वाजता आम्ही पुन्हा टायर बदलून त्या जागेवरून निघालो. गाडीतले सगळे लोक खूपच कंटाळले होते. खरं तर रवीला आणि मला पण खूपच कंटाळा आलेला होता. टायर जर पंक्चर झाला नसता तर आम्ही कधीच घरी पोचलो असतो, पण आता आलेल्या परिस्थितीला कोणताच इलाज नव्हता. आता त्यानंतर एक अर्ध्या तासाचं अंतर आम्ही पुढे गेलो आणि तो डोंगरातला घाटाचा रस्ता लागला आणि त्यावेळी अचानक आकाशामध्ये काळे ढग दाटून आले आणि बघता बघता पावसाच्या मोठ्या सरी बरसायला लागल्या आणि पावसापेक्षा जास्त सोसाट्याचा वारा व्हायला लागला. मला गाडी चालवणंसुद्धा अवघड झालेलं होतं, त्यामुळं मी एकदम हळूवारपणे गाडी चालवत होतो. जास्तीत जास्त एक पंधरा ते वीस फूट पुढचंच मला दिसू शकत होतं. आता आम्ही असंच थोडंसं पुढं चाललेलो होतो, तेवढ्यात मी अचानक माझ्या गाडीचा ब्रेक मारला.
कारण मला दिसलं की रस्त्यावर एक मोठं झाड आडवं पडलेलं होतं. तसं ते रस्त्यावर आडवं पडलेलं झाड बघून मला खूपच टेन्शन आलं आणि मी आता अचानकच गाडीचा ब्रेक मारल्यामुळं पाठीमागचे पॅसेंजर पुन्हा कुजबूज करायला लागले आणि त्यातल्या एक जणांनी मला विचारलं, ड्रायव्हर साहेब काय झालं, गाडी का थांबवली? रवी पण काय झालं ते बघण्यासाठी पुढच्या केबिनमध्ये आला. तसं मी सगळ्यांना सांगितलं की रस्त्याच्या आडवं एक मोठं झाड पडलेलं आहे. तसं मात्र सगळेजण एकदम निराश झाले, कारण आधीच एवढा उशीर झालेला होता आणि त्यात काहीतरी विघ्नावर विघ्न आडवी येत होती. आता प्रश्न हा होता की झाड बाजूला काढायचं कसं? झाड तर खूप मोठं होतं, ते बाजूला काढायचं म्हणलं तर जे सी बी किंवा क्रेन तरी लागणार होतं आणि एवढ्या पावसामध्ये इथं क्रेन किंवा जे सी बी येणं शक्यच नव्हतं. त्यावेळी मी रवीला बोलावलं आणि त्याला काय करायचं असं विचारलं. त्यावेळी रवीनं मला सांगितलं की इथून अर्धा किलोमीटर मागं गेल्यानंतर उजव्या बाजूनं एक कच्चा रस्ता आहे. तो रस्ता चांगला दहा बारा किलोमीटर पुढं निघतोय. आपण त्या रस्त्याने जाऊया का? मी एकदा त्या रस्त्यानं प्रवास केला आहे, पण त्याला चांगली चार पाच वर्ष झाली. पण तो रस्ता एकदम निर्जन आहे आणि तो रस्ता जंगलातून जातो. तसा मी विचार करायला लागलो. आता आमच्यासमोर दुसरा कोणता मार्गच नव्हता. मी आता थोडासा विचार करून माझी गाडी पुन्हा यू टर्न घेऊन माघारी वळवली आणि एक अर्धा किलोमीटर मी पाठीमागं आलो. त्यानंतर जसं मला रवीनं सांगितलं होतं तसं रस्त्याच्या उजव्या बाजूला एक फाटा फुटलेला होता. मी त्या फाट्यावरून गाडी वळवली. तसा मला एक कच्चा रस्ता लागला. बघायला गेलं तर एक दहा बारा किलोमीटरचंच अंतर होतं. एव्हाना पावसाचा जोर थोडासा कमी झाला होता, पण वेळ मात्र खूप झालेली होती. रात्रीचे आठ वाजलेले होते आणि मी आता हेडलाईटच्या प्रकाशामध्ये एकदम व्यवस्थित डोळ्यात तेल घालून गाडी चालवत होतो. आता आमच्या बसमधले जे पॅसेंजर होते ते आता जेवढ्या पुढं बसता येईल तेवढ्या पुढे येऊन बसलेले होते आणि पाठीमागच्या तीन चार ज्या सीट होत्या त्या पूर्णपणे रिकाम्या होत्या. बसमध्ये टोटल चौदा पॅसेंजर होते. आता मी त्या रस्त्यानं एक दहा ते पंधरा मिनिटाचंच अंतर पुढं गेलो असेल. त्यावेळी मला ड्रायव्हिंग करत असताना पुढच्या हेडलाईटच्या प्रकाशामध्ये अचानक रस्त्याच्या डाव्या बाजूला कुणीतरी उभा असलेलं दिसलं. ते आमच्या गाडीला हात करत होतं. तसं माझ्या मनात विचार आला की एवढ्या रात्री कशाला थांबायला, असा विचार करून मी आता गाडी त्या व्यक्तीपासून पुढं नेली. पण पुन्हा माझ्या मनात विचार आला की कदाचित तो व्यक्ती पण आपल्यासारखाच अडचणीत असेल, त्याला पण मदतीची गरज असेल. असा विचार करून मी आता त्या व्यक्तीच्या चांगली दहा ते पंधरा मीटर पुढे जाऊन माझी बस थांबवली. आता बस थांबवून मी रवीला म्हणालो, रवी, बाहेर एक पॅसेंजर आहे, त्याला कुठं जायचं आहे विचार. तसं रवी दरवाजाजवळ गेला आणि त्याने दरवाजा उघडला आणि दोनच मिनिटात त्याने दरवाजा बंद करून घेतला आणि तो माझ्याजवळ येऊन मला म्हणाला, अहो बाहेर कुणीच नव्हतं.
तसं मी रवीला म्हणालो, अरे रवी, आत्ताही तर रस्त्याच्या डाव्या बाजूला मी कोणाला तरी बघितलं होतं, तो बसला हात करत होता, असं कसं होईल? पण खात्री करण्यासाठी मीच उठलो आणि क्लीनर साईडला गेलो आणि क्लीनर साईडच्या खिडकीतून मी मागं बघितलं, त्यावेळी मला तिथं कुणीच दिसलं नाही. तसं मी पुन्हा माझ्या सीटवर येऊन बसलो आणि मी विचार केला की कदाचित मला भास वगैरे झाला असेल आणि मी पुन्हा माझी बस स्टार्ट करून पुढं निघालो. पण त्यावेळी मी हाच विचार करत होतो की मला तो पॅसेंजर एकदम स्पष्ट दिसलेला होता, मग अचानक तो कुठं गायब झाला असेल. आणि असा हा विचार करत असतानाच माझी नजर बसमधल्या पुढच्या आरशावर गेली. त्या आरशातून मला पाठीमागचं सगळं दिसत होतं आणि त्यावेळी त्या आरशामध्ये मला एक भयानक गोष्ट दिसली. आमच्या बसच्या एकदम शेवटच्या सीटवर मला कोणीतरी बसलेलं दिसलं. खरं तर मी मगाशी ज्यावेळी बसमध्ये बघितलं होतं त्यावेळी सगळे पॅसेंजर पुढं आलेले होते, मागच्या सीटवर कोणीच नव्हतं. पण आत्ता मला तिथं कोणीतरी बसलेलं दिसत होतं. तसं मला वाटलं की पुढचाच एखादा पॅसेंजर आराम करण्यासाठी मागं वगैरे गेला असेल, असा विचार करून मी माझ्या मनाची समजूत घातली. पण त्यानंतर मी पुन्हा विचार केला की एकदा पॅसेंजर तरी मोजून बघावे आणि त्यानंतर मी बसमधले सगळे पॅसेंजर मोजायला लागलो. त्यावेळी माझ्या लक्षात आलं की बसमध्ये पुढं चौदा पॅसेंजर होते आणि तो पाठीमागचा होता तो पंधरावा होता. मग तो अचानक आला तरी कुठून? मला काहीच कळत नव्हतं. अचानकच माझ्या अंगावर भीतीने सरसरून काटा आला आणि मी बसचा वेग एकदम कमी केला. त्यानंतर मी रवीला माझ्याकडे बोलावून घेतलं. रवी आता माझ्याजवळ आला. तसं मी रवीच्या कानाजवळ जाऊन त्याला सांगितलं, रवी, त्या पाठीमागच्या सीटवर पंधरावा पॅसेंजर कोण आला ते बघ जरा. तसं रवीनं पण उठून पाठीमागच्या सीटवर बघितलं आणि तो पण म्हणाला, अहो खरंच की हा नवीन माणूस कोण आहे आणि तो बसमध्ये कधी चढला? असं म्हणून रवी आता पुन्हा त्या पाठीमागच्या सीटकडे चालला. आणि जसा आता तो पाठीमागच्या सीटकडे गेला तसं रवीची एक जोरात किंकाळी माझ्या कानावर पडली. तसे आम्ही बसमधले सगळेजण दचकलो. मी कचकन माझ्या गाडीचा ब्रेक मारला आणि मी पटकन गाडीचं इंजिन बंद करून पाठीमागच्या बाजूला पळालो. आणि त्यावेळी मी बघतोय तर काय, रवी खाली बेशुद्ध पडलेला होता. मी पटकन त्या पाठीमागच्या सीटजवळ जाऊन तिथं नेमकं काय होतं ते बघायला लागलो, पण तिथं कुणीच नव्हतं. तसं मी बसमधल्या पॅसेंजरला पाण्याची बाटली मागायला लागलो. त्यातल्या एका पॅसेंजरनं मला पाण्याची बाटली दिली आणि त्या बाटलीतलं थोडंसं पाणी मी रवीच्या चेहऱ्यावर मारलं. तसं रवी हळूहळू शुद्धीवर यायला लागला आणि एक पाचच मिनिटात तो बऱ्यापैकी शुद्धीवर आला आणि उठून बसला. तसं मी रवीला विचारलं, अरे रवी, काय झालं तुला? एवढा मोठ्यानं का किंचाळलास आणि तो पाठीमागचा माणूस कुठे गेला? तसं रवीचे डोळेच विस्फारले. त्याच्या चेहऱ्यावर भीती एकदम स्पष्ट दिसत होती. तो मला म्हणाला, the the दादा, पाठीमागच्या सीटवर का का काहीतरी विचित्र होतं. ते ते खूपच भयानक होतं.
आता त्याचे शब्द जसे माझ्या कानावर पडले तसं एक भीतीची लहर माझ्या अंगातून सरसरत गेली. एका मिनिटातच भीतीनं शरीर एकदम थंडगार पडलं. बसमधले सगळे पॅसेंजर पण एकदम कावरे बावरे झाले. तसं मी रवीला पटकन तिथून उठवलं आणि पुढं माझ्या केबिनमध्ये घेऊन गेलो आणि मी सगळ्या पॅसेंजरला सांगितलं की तुम्ही अजिबात पाठीमागं वळून बघू नका, आपण आता पंधरा ते वीस मिनिटातच या रस्त्यावरून बाहेर पडू. पण आता मगाशी जी काही घटना घडलेली होती त्यामुळं बसमधले पॅसेंजर चांगलेच घाबरले होते. त्यातले बरेच जण देवाचं नाव घ्यायला लागलेले होते, तर काही जण पूर्णपणे रडकुंडीला आलेले होते. मी त्यांना कसा तरी दिलासा दिला, पण खरं तर मनातून मी पण खूप घाबरलेलो होतो, कारण कधी नव्हे तो असला विचित्र अनुभव मला पण आलेला होता. आणि मी आता पुन्हा माझ्या ड्रायव्हिंग सीटवर गेलो आणि माझी बस स्टार्ट करायला लागलो. पण अचानक काय झालं काय माहिती, माझी बसच स्टार्ट होईना. मी बराच वेळ प्रयत्न केला पण बस काही केल्या स्टार्टच होत नव्हती. आणि अचानक मला बसचं इंजिन खूपच गरम वाटायला लागलं आणि मला पुढच्या हेडलाईटच्या प्रकाशामध्ये बसच्या पुढच्या इंजिनमधून धूर बाहेर येतोय असं जाणवायला लागलं, जणू काही माझ्या बसचं इंजिन तापलेलं असावं. तसं मी रवीला म्हणालो, रवी, बसच्या इंजिनमध्ये काहीतरी घोटाळा दिसतोय, आपल्याला बाहेर जाऊन बघावं लागेल. तसं रवी म्हणाला, दादा मी नाही येऊ शकत बाहेर. तसं मला पण भीती वाटायला लागली आणि आत्ता जे काही आमच्यासोबत घडलं होतं त्यानंतर एकट्यानं बाहेर जाऊन बघायचं पण माझं धाडस नव्हतं. तसं मी आता पाठीमागे बसमध्ये आलो आणि त्या पॅसेंजरपैकी माझ्यासोबत बाहेर कुणी येतंय का असं विचारलं. तसं एक बावीस तेवीस वर्षाचा तरुण उठला आणि तो माझ्यासोबत बसच्या बाहेर आला. त्यानं हातामध्ये टॉर्च पकडलेला होता. मी आता पुढं झालो आणि तो माझ्या मागं टॉर्च घेऊन आलेला होता. मी आता बसच्या पुढं जाऊन बसच्या इंजिनवरचं जे झाकण असतं ते खोललं. तशा बसच्या इंजिनमधून गरम गरम धुराच्या वाफा बाहेर पडल्या, कारण बसचं इंजिन खूपच तापलेलं होतं. मी आता टॉर्चच्या प्रकाशामध्ये व्यवस्थित बघितलं, त्यावेळी मला दिसलं की बसची जी कुलंटची पाईप होती ती कट झालेली होती, त्यामुळे इंजिन तापलेलं होतं आणि बस बंद पडलेली होती. तसं मी माझ्या खिशातली चिकटपट्टी काढून तात्पुरती ती बसची कुलंटची पाईप जोडली आणि मी आता बसचं झाकण झाकणार तेवढ्यात माझ्यासोबत आलेला तो बावीस तेवीस वर्षाचा तरुण मला म्हणाला, दादा पटकन आवरा, पाठीमागं बघा एकदा. तसं मी घाबरून गरकन मागं वळून बघितलं. तसं मला बसच्या एकदम समोर रस्त्याच्या मधोमध एक भयानक आकृती दिसली. तसं मी आणि तो मुलगा आम्ही विजेच्या चपळाईनं बसमध्ये चढलो. एव्हाना बसमधल्या सगळ्या पॅसेंजरनं पण रस्त्याच्या मधोमध उभी असलेली ती आकृती बघितली होती, त्यामुळे सगळेच जण खूप घाबरले होते. सगळी सिच्युएशन एकदम पॅनिक होती. माझं पण शरीर भीतीनं थरथर कापायला लागलेलं होतं. आम्हाला काय करावं ते सुचत नव्हतं. तसं बसमधला एक वयस्कर माणूस उठला. आत्ताच देवीच्या दर्शनाला गेल्यानंतर त्यानं देवीचा भंडारा त्याच्यासोबत आणलेला होता. त्यानं ती भंडाऱ्याची पिशवी घेतली आणि तो बसमधल्या प्रत्येक माणसाच्या कपाळावर तो भंडारा लावायला लागला. आणि जसा तो भंडारा माझ्या कपाळावर लावला गेला तसं माझ्या मनातली भीती बऱ्यापैकी कमी झाली. माझं मन थोडंसं स्थिर झालं.
त्यानंतर त्या वयस्कर माणसानं जोरानं देवीच्या नावाचा जाप चालू केला. तसे बसमधले सगळेजण देवीच्या नावाचा जाप करायला लागले. मी पण नकळत देवीच्या नावाचा जाप करायला लागलो. आणि मित्रांनो, काय आश्चर्य, जसं आम्ही भंडारा लावून देवीच्या नावाचा जाप चालू केला तसं रस्त्यावरची ती विचित्र आकृती अचानकच कुठंतरी गायब झाली. रस्ता एकदम मोकळा होता. मी आता पटकन बस स्टार्ट केली. तसं एका सेकंदातच बसचं इंजिन चालू झालं आणि मी कोणताही वेळ न घालवता बस वाऱ्याच्या वेगाने पळवायला लागलो. जवळजवळ पंधरा वीस मिनिटातच आम्ही त्या कच्च्या रस्त्याने बाहेर पडलो आणि आम्ही त्या मुख्य डांबरी रस्त्याला लागलो. तसं आमचा जीव भांड्यात पडला. त्यानंतर जवळजवळ एक तासाभरात आमची गाडी साताऱ्यामध्ये पोचली. सगळ्या पॅसेंजरला मी व्यवस्थित एका चौकामध्ये सोडलं आणि त्यानंतर मी आणि रवी पुन्हा मालकाच्या घरी गेलो आणि बस तिथंच लावून आमच्या घरी निघून आलो. त्या रात्री मला कसलीच झोप लागली नाही, कारण त्या दिवशी मी जो काही अनुभव घेतलेला होता तो सहजासहजी विसरणं शक्य नव्हतं. आणि त्या गोष्टीनंतर जवळजवळ मी एक पंधरा दिवसाची सुट्टी घेतली. थोड्या दिवसांनी माझ्या मनातली भीती कमी झाली आणि मी पुन्हा ड्रायव्हिंगला जायला लागलो. पण आज जरी तो अनुभव मला आठवला तरी माझ्या अंगावर शहारा आल्याशिवाय राहत नाही.